गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. आपली सुरुवात होते सी एन जी भरण्यापासून. सी एन जी भरला होता, एक गाडी खाली बसला, म्हणजे एक म्हणजे जाताना आणखीन एक खाली होईल, त्यापेक्षा म्हणलं गर्दी नाहीये, दोनच गाड्या पुढे आहेत तर भरून घेऊ आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. कारण काल आपण सी एन जी भरला होता जाताना, पण तो खाली बसलाय. आणि आता सर्च दिसतोय बरं का, पण रेट का म्हणजे पिकअप येतात येत, पण ते पाच पाच किलोमीटर, सहा सहा किलोमीटर आणि रेट काय नाही, फक्त उबेरच वाजते. आणि rapido किंवा ओलाचं जर आपल्याला व्यवस्थित रेट भेटला पिंपळे सौदागर वगैरे तिकडे किंवा कासरवाडी. फर्स्ट राईड आपल्याला भेटली आहे कासरवाडीचा ॲड्रेस, पण ॲड्रेसला दिघी आलं होतं. दिघी आता मी म्हटलं आमच्याकडची दिघी आहे, आता इकडे कासरवाडीत कोणती दिघी आहे माहीत नाही मला, फर्स्ट टाइमच चालू आहे. सेवानगर असं म्हणून आले, रोडलाच दाखवते कस्टमरचं लोकेशन. तर मी कस्टमरला कॉल केला आधी की सात आठ मिनटं लागतील, कारण पाच फोर पॉईंट नाईन किलोमीटर होतं आणि तसंच पुढं तेरा किलोमीटर दाखवलं, दोन दोनशे तीस का अडीचशे असं काहीतरी फेर दाखवलाय. सो एअरपोर्टचं आहे, म्हणजे तिकडनं आपल्याला परतची ट्रिप भेटेल, त्यामुळे मी घेतली. आणि दुसरे ट्रिप येत होत्या पण ते पिकअप मला काही व्यवस्थित नाही वाटले. एक दाखवली ओलाची तीनशे रुपये चौदा किलोमीटर, दोन का तीन किलोमीटर पिकअप, पण ती होती डुडुळगाव इकडं चरोलीच्या साईडला, तिकडनं रिटर्न काही भेटत नाही या टायमिंगला, त्याच्यामुळं रेट जास्त होता. सो आपण ही एअरपोर्टची घेतोय म्हणजे आपल्याला कनेक्टिंग राईड लगेच भेटेल. तो आपण चाललोय कस्टमरच्या लोकेशनला, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. फर्स्ट राईड सोडली आपण एअरपोर्टला, दोनशे सोळा रुपये आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होता. आणि लगेचच आपल्याला सांगवीची राईड दिसली, वन नाईन्टी थ्री घेतली मी, तेरा किलोमीटरची, तेरा साडेतेरा किलोमीटर. काय इथं बसून राहण्यापेक्षा ती राईड कंप्लीट होईल, तिथनं परत आपल्याला स्टेशन किंवा एअरपोर्टची राईड भेटून जाईल rapido किंवा इथनं. तर बघूया किती वेळ लागतात. हे थर्ड फ्लोअरला प्रायव्हेट गाड्या ज्या येतात, प्रायव्हेट बुक केलेल्या, त्यांचं इथं पार्किंगचे पैसे घेतात, हे त्यांनी सगळं खाली केलं पाहिजे, इथं गाड्या कशाला गुंतवून ठेवलेत. तर ठीक आहे, पद्धत आहे यांची, आता कोण सांगणार. तर आता इथनं आपण सेकंड फ्लोअरला निघतोय, खाली बघा थर्ड फ्लोअर, असे फोर चार फ्लोअर आहेत. तर इंडिगोची फ्लाईट जर असेल का आधी कस्टमरला विचारायचं, इंडिगो ओल्ड याला टर्मिनल जे आधीच होतं जुनं तिथं, आणि बाकीचे आकाशा, एअर एशिया वगैरे, बाकीचे स्पाइस जेट वगैरे पलीकडच्या न्यू टर्मिनलला आहेत सगळे. तर तसं आधी कस्टमर आला का विचारून घ्यायचं कोणत्या टर्मिनलला आहे म्हणून. मागच्या राईडचे आपल्याला एकशे पंच्याऐंशी भेटले तेरा किलोमीटरचे, आणि तिथनं आपल्याला लगेचच rapido आणि उबेरचा ओला ओला चालू केलं तर रॅपिडोकडनं दोनशे दहा का असं काहीतरी दाखवलं अकरा किलोमीटरचे हिंजवडी. सो पटकन घेतली, कस्टमरने वीस रुपये काहीतरी एक्स्ट्रा ॲड केले होते वाटतं. तर आपण घेतले आणि आलोय कस्टमरच्या लोकेशनला कॉल केलाय, येतो बोललेत. तर ठीक आहे. कस्टमरचं मागच्या कस्टमरचं बिल एअरपोर्टकडनं जे पिकअप घेतला आपण त्याचे तीनशे आठ रुपये बिल झालं आपल्याला एकशे पंच्याऐंशी, अठरा दोन छत्तीस जवळपास अं, मी सांगन दीडशे रुपये किंवा एकशे तीस रुपये आपल्याकडनं घेतलेत. एकशे पंच्याऐंशी ना, एकशे हां एकशे वीस, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा आणि आठ, हां एकशे तेवीस, एकशे वीस रुपये. तर ठीक आहे. आता काय आहे यांचं पार्किंगचं काहीतरी पैसे असतात, कधी घेतात कधी घेत नाही. तर आता इथनं बघूया, वेट करूया किती वेळ लागतोय बघूया. सकाळ सकाळचे सकाळ म्हणजे सहा वाजून दहा मिनिट झालेत, गाडी एकतीस किलोमीटर चालली. दोनशे अकरा कस्टमरचं बिल झाले. आपण सोडले कस्टमरला, हायवेला सोडले, मुंबईला जायचं होतं त्यांना. आणि बोलता बोलता विषय निघाला, ते सुद्धा ट्रेडिंग करतात. तर ते ट्रेडिंग सात ते आठ वर्ष झाले करतात ते. तर त्यांचं टेलिग्राम ग्रुप ग्रुप वगैरे आहे, तर आपण घेतलाय नंबर, ॲड केले त्यांनी आपल्याला. म्हणजे असंच बघा बोलता बोलता कॉन्टॅक्ट निघाला. तर ठीक आहे, आता इथनं बघूया. आपलं टोटल अर्निंग झाले सहाशे बारा का तेरा रुपये झाले. आता गाडी चालली फोर्टी फोर, टाइम झालाय पावणे सात. आता इथनं बघूया आपण कुठे जातोय. आपण आलोय विमाननगरला, इथं रोडलाच आहे हायवेला. कस्टमरला सोडलंय, आपण हिंजवडीपासून आणलं होतं. तर तीनशे चोवीस रुपये कस्टमरचं बिल झाले आणि टोटल आपलं अर्निंग झाले नऊशे सदोतीस रुपये. गाडी चालली सत्तर किलोमीटर, टाइम झालाय सात वाजून चाळीस मिनिटं. आता इथनं आपण एअरपोर्ट साईडला जाऊया, कारण इथनं एअरपोर्टच जवळ आहे. कारण इकडनं राईड येतात येत, पण तेच का आता बघा तुम्ही हिंजवडीचे मी तीनशे चोवीसने घेऊन आलोय, तर उबेर मला हिंजवडीचे पंचवीस किलोमीटरचे अडीचशे रुपये दाखवते. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया कुठं जातोय. एअरपोर्टलाच जाईल मी शक्यतो, किंवा इथनं मध्ये जर मला आता पडली रॅपिडो वगैरे किंवा ओलाचे व्यवस्थित रेट जर दिसले तर आपण ती घेऊ, नाहीतर आपण सरळ एअरपोर्टला निघतोय. पाच मिनिटं वेट करेल इथं. आपण एअरपोर्टपासून एक राईड घेतली छोटीशी, साडेचार kilometre, I T commerce zone. तर एकशे एकोणसाठ रुपये कस्टमरचं बिल, एकशे बावन्न रुपये आपल्याला दिले, साडेचार किलोमीटर. आता इथनं परत आपण चाललोय एअरपोर्टला, कारण सर्ज आहे, सर्ज म्हणजे गाड्या कमी आहेत, पटकन राईड भेटेल एखादी. तर ठीक आहे, आपल्याला काय पाच समजा चार साडेचार साडेचार किलो मोकळं चालू आहे, नऊ किलोमीटरचे एकशे साठ रुपये, एकशे पन्नास रुपये, दीडशे रुपये भेटले तरी परवडत आहे आपल्याला. तर बघूया आता एअरपोर्टला आता आपण कुठं जातो. आता जवळपास आपलं एक हजार ऐंशी वगैरे अर्निंग झाले. तर आता इथनं बघू आपल्याला कुठं राईड भेटते एअरपोर्टपासून. एअरपोर्टलाच जाईल मी, कारण बाकीचे राईड घेण्यापेक्षा एअरपोर्टपासनं ठीक, म्हणजे आपल्याला पाहिजे तर लोकेशनला भेटून जाईल. आता कॅब कमी आहे म्हणल्यावर थोडंसं आपण पाहिजे ते लोकेशनसाठी वेट करू शकतो.
तर ठीक आहे, बघतो. तर एअरपोर्टला चालू आहे सर्च. मी बोललो ना फायदा करून घ्यायचा. नऊ किलोमीटर आपण साडेचार किलोमीटरची एकशे एक्कावन्न दिले आपल्याला. आणि परत आपण एअरपोर्टला गेलो तर वन टू पॉईंट टू या टू पॉईंट सिक्स असं काहीतरी होतं. अडीच किलोमीटरचे एकशे साठ एकशे साठ रुपये दिलेत आपल्याला. एकशे अडुसष्ट रुपये कस्टमरचं बिल, ऑनलाईन पेमेंट होतं. आणि आता परत आपल्याला बारा किलोमीटरचे तीनशे दहा तीनशे दहा का तीनशे पंधरा रुपये दाखवले डेक्कन जिमखानाचे. तर घेतली आपण बारा किलोमीटरची तीनशे रुपयांनी. अडीचशे रुपये जरी भेटले तरी आपल्याला वीस रुपये प्रमाणे रेट भेटेल. तर ठीक आहे, इथल्या इथं आपण एक अर्ध्या तासामध्ये दीडशे दीडशे तीनशे तीनशे दहा रुपयाचं काम केलंय. आणि आता परत आपल्याला तीनशे भेटावेत, दोनशे ऐंशी तीनशे असं अपेक्षा आहे. तर चाललोय आपण परत एरोमॉलला. थर्ड राईड थर्ड राईड छोटी बॅ आलती आणखीन एक आपल्याला साडेसहा किलोमीटरची एकशे साठ, पण नाही घेतली. मला थोडंसं लांब वाटलं कारण ते कोंडवा वगैरे त्या साईडला होतं, तिकडं आपण जात नाही. तर इकडनं आता डेक्कन जिमखान्यापासून आपण एक तर स्टेशनला जाऊ किंवा जर फ्लाईट जर असेल कंटिन्यू बघल मी तिथनं तर आपण येऊ परत, किंवा मग बघूया कुठं जातोय. पण ॲटलिस्ट आपला फायदा तर झाला, तीनशे तीनशे सहाशे रुपयाचं काम तर आपलं झालं, तर हरकत नाही. काम आहे स्मार्टपणे करा. मी नेहमी सांगतो, जिथं तुम्हाला रेट परवडल, जिथं कोणत्या ॲपला ज्या ॲपला आपल्याला रेट परवडल तिथंच राईड घ्या. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झालं तर करतो अपडेट की फेअर किती भेटला. तर सर्ज मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे का एअरपोर्टला सर्ज आहे चालू. तर बारा किलोमीटरचे तीनशे वीस रुपये मला दाखवले होते, चारशे नव्वद रुपये कस्टमरचं बिल. तर दोनशे नव्याण्णव आपल्याला दिले. तर आता मी टोटल केली एक हजार चौदा रुपये आपलं झाले उबेर आणि पाचशे पस्तीस रुपये झाले रॅपिडो. तर टोटल आपलं पंधराशे वरती दहा का वीस रुपये असं काहीतरी झाले, सम नाही पंधराशे एकोणपन्नास रुपये बिल झाले, म्हणजे साडे पंधराशे रुपये आपलं काम झाले. गाडी चालली एकशे तीन, टाइम झालाय नऊ वाजून तेवीस मिनिटं आणि अर्धे टाकी आणि एक गाडी सी एन जी आहे आपल्याकडं. आता इथनं एअरपोर्टचं बघतो किती लांब आहे किंवा स्टेशनला, कारण सर जर असेल कंटिन्यू तर जायला हरकत नाहीये, किंवा स्टेशनची तिकडची एखादी राईड भेटते विमाननगर वगैरे त्या साईडला, तर मग पुढं आपण कंटिन्यू काम करता येईल आपल्याला. तर त्याच्या हिशोबाने आता बाकीचे ॲप चालू करतो. आणि कस्टमरला बहुतेक त्यांच्यासोबतच्या लेडीजला माहीत नव्हतं की एवढं फेअर घेतात, म्हणून म्हटलं तुम्ही कस्टमर केअरला एकदा बोलून बघा, मग काय जर तुमचं कन्सर्न असेल तर समजून येईल. पण ज्यांनी बुक केली होती त्यांना बहुतेक माहीत असावं, त्यांनी काही एक शब्द पण बोलले नाही आणि डायरेक्ट पे केलं. तर हरकत नाही, आता बघूया आपण कुठे जातोय. आपल्याला एअरपोर्ट आपलं स्टेशनपासून राईड पडली गो प्रायोरिटी दोनशे नव्वद मला दाखवलं, पिंपळे सौदागर म्हाडा म्हाडाचे फ्लॅट आहे तिथं. आणि आलोय तर आता सोडलं कस्टमरला, तर मला दाखवले दोनशे एकवीस, कस्टमरला दाखवले होते दोनशे त्रेसष्ट. तर आपण आपल्याला जेवढं फेअर दाखवले तेवढंच आपण घेऊ शकतो. सो आपण घेतले दोनशे एकसष्ट रुपये आणि आपल्याला दिले दोनशे एकवीस घेतले आपण आणि दोनशे शहात्तर रुपये आपल्याला दिलेत. उबेरने खिशातनं टाकून दिलेत. त्यांना काहीतरी ऑफर असेल कस्टमरला, तर आपल्याला भेटलेत. तर आता इथनं आपण आपल्याला एअरपोर्टची एक पडली आहे राईड दोनशे एकोणपन्नास, सतरा किलोमीटर आणि दीड किलोमीटर पेक्षा अठरा एकोणीस. तर दोनशे शहात्तर म्हणल्यावर आपलं अठराशे वीस वगैरे काम झाले, अठराशे चोवीस रुपयाचं. आणि आता इथनं जातोय आपण दोनशे वीस वगैरे हे भेटतील. तर बघूया किती होते अर्निंग, सांगतो व्हिडिओमध्ये. तर आता इथनं आपण कस्टमरच्या लोकेशनला चाललोय आणि बघूया वेळ किती लागतोय. आता आपण आलोय एअरपोर्टला, कस्टमरला सोडलंय. टू सेवन्टी एट कस्टमरचं बिल झाले दोनशे अठ्याहत्तर, आपल्याला दिले दोनशे सदोतीस. तर अशा प्रकारे आपलं दोन हजारच्या वर अर्निंग गेले. टाइम झालाय अकरा वाजून बावीस मिनटं आणि दोन हजार पन्नास किंवा दोन हजार चाळीस असं काहीतरी अर्निंग झाले. गाडी चालली वन फोर्टी थ्री आणि सी एन जी अर्धे टाकी आहे. अर्धे टाकी म्हणजे एक गाडी खाली जायला बसली आता, पण ठीक आहे बघूया. आता इथं फ्लाईट तर नाही आहेत म्हणल्यावर आता इथनं आपल्याला राईट पडतात का नाही पडतात काय माहिती, कारण मी बघितलं आता तर झिरो फ्लाईट आहेत. पण जर आधीचे पॅसेंजर आले असतील कस्टमर तर त्यांना जर आपल्याला पडली तर बघूया. तर आज आपण बऱ्यापैकी काम केले, म्हणजे आज आपण स्मार्टपणे काम केले. आपण व्यवस्थित निघलो, साडेचार पावणे पाचला निघलो. गॅस वगैरे भरलेला होता तरी पण शंभर रुपयाचा गॅस बसला, एकशे पाच का आठ रुपयाचा टॉपअप होता गॅस. त्याच्यामुळं आता चार काड्या खाली बसल्या. बघा तुम्हाला म्हणलं चार काड्या आहे ऑलरेडी. तर आपल्याला आपण एअरपोर्टला आज व्यवस्थित राईड घेतल्या. पाच किलोमीटरची एक राईड घेतली दीडशेची, दोन अडीच किलोमीटरची एक राईड घेतली एकशे साठ रुपयाची. नंतर आपल्याला बारा किलोमीटरची राईड भेटली तीनशे रुपयाची. तर यामध्ये सगळ्यांचं कस्टमरचं बिल जास्त जास्त झालेलं आहे, हरकत नाही, पण आपल्याला आपला रेट भेटला, आपण आपल्या रेटशी बघायचं. तर या तीन राईडनीच मला सहाशे रुपये दिले ते एक आर एक तासामध्ये पकडून चला, एक सव्वा तास लागला असेल. त्यामध्ये माझं सहाशे रुपयाचं अर्निंग झाल्यामुळं माझा दिवसाचा फ्लो जो होता तो कव्हर झाला. मग अशा टायमिंगला आपण एखादा एखादी ट्रिप मीडियम रेटमध्ये पण घेऊ शकतो. जशी मी आत्ता एअरपोर्टची घेऊन आलो, टू सेवन्टी सिक्स कस्टमरचं झालं, पण देताना मला देताना दोनशे अडतीस रुपये दोनशे सदतीस रुपये काहीतरी दिलेत.
मग ते मॅनेज झालं. तर आज आपण पंधराशे अठ्ठावीस जवळपास सात राईड उबेरच्या केल्या आहेत आणि दोन राईड आपण रॅपिडोच्या केल्या आहेत. तर रॅपिडोचं तर काय पंधरा सोळा रुपये प्रमाणे आपल्याला रेट मिळतो. आणि टोटल जर आता पाहिली तर दोन हजार त्रेसष्ट, जवळपास दोन हजार त्रेसष्ट आणि एकशे चव्वेचाळीस किलोमीटर गाडी चालली. टाइम झालाय साडे अकरा. चार काड्या सी एन जी आहे. आता एअरपोर्टला कॅ फ्लाईट नाही आहेत, आणखी अर्धा तास थांबावं लागेल तर फ्लाईट भेटतील. तर थांबतोय तर थांबल, नाही तर मग इथनं मी निघतोय पुढं. आणि विश्रांतवाडी वगैरे तिकडनं जर भेटली एखादी छोटी राईड तर आपण छोटं छोटं राईड करू, जर भेटली ठीक, नाही जर नसलच पडत तर आपण आज आपल्या दिवसाचं काम तसं झालेलं आहे. तर आपलं जे टार्गेट असतं दोन हजाराचं, दोन हजार त्रेसष्ट, समजा पाचशे साठ रुपयाचा टॅ गॅस गेला तरी आपले दीड हजाराचं अर्निंग आपलं झाले. एक आज बघा ना, साडे अकरा, साडेचार, साडेचार, साडेपाच, साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा, आठ तासामध्ये आपलं दोन हजार साठ रुपयाचं काम झाले. तर ठीक आहे, अशा प्रकारे काम करा आणि स्ट्रेस घेऊन काम नाही करायचं, निवांत रिलॅक्समध्ये काम करायचं होतं काम. तर ठीक आहे, बघूया आता जर मी नेक्स्ट करतोय राईड तर अपडेट करतो, नाही तर मग इथं थांबतोय आपण.